नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे Gavacha pithacha nashta, तोही 2 चमचे तेलामध्येच आणि कमी साहित्यामध्येच बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी गव्हाचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती बनवायला मळतो त्याच पद्धतीचं इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ मी साईडला ठेवून देते. तर इथे मी 4 उकडलेली बटाटे घेतलेली आहेत, त्याच्यानंतर थोडे वाटाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी शिजवून घेतलेत. तर हे ताजे फ्रेश वाटाणे आहेत. त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर बारीक चिरून घेतली, आलं लसूण किसून घेतलंय आणि एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. हे सगळं आता मी याच्यामध्ये मिक्स करते. त्याच्यानंतर एकदम थोडंसं लाल तिखट घालणार आहे, त्याचबरोबर थोडासा चाट मसाला, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि धना पावडर. आता हे सगळं आपण स्मॅश करून घेऊया. तर आपल्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं, त्याच्यामध्ये तुकडा नाही राहिला पाहिजे बटाट्याचा. आता स्मॅश केलेला आहे, त्याच्यानंतर हाताने आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण घातलेल्या सगळ्या जिन्सा ज्या आहेत त्या सगळ्या एकजीव होतील. तर हे बघा, मी सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा करून घेतलाय. गोळा करून घेतल्याच्या नंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, असे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एकसारख्याच आकाराचे गोळे तयार करून घेते. तर हे बघा, मी आता सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा, मळलेलं पीठ जे आहे, गव्हाचं पीठ आहे हे मळलेलं, त्याचा एक गोळा घ्यायचा आहे. जसं चपातीला गोळा घेतो तेवढाच गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि पिठामध्ये बुडवून त्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. मोठी चपाती लाटून घ्यायची आहे पोळपाट भरून. तर हे बघा, एक मोठी चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि इथे वाटी घेतलेली आहे. तर ह्या वाटीने आपल्याला याच्या गोल पुऱ्या करून घ्यायच्या आहेत.
एका चपातीमध्ये माझ्या 7 पुऱ्या झालेल्या आहेत. तर आता हे साईडचं काढून घेऊया. तर या पुऱ्या लाटताना मी जास्त जाड नाही लाटल्या, पातळच लाटल्यात, तुम्ही बघू शकता. तर आता याच्यावर आपण हा एक एक गोळा ठेवायचा आहे. तर पुऱ्याच्या आकारामध्ये बसेल अशाच पद्धतीच्या गोळा करायचा आहे आणि पुऱ्या सुद्धा तशाच करायच्या आहेत. तर आता आपण हे बंद करून घेऊया. हे पूर्ण असं बंद करून घ्यायचंय आणि असं परत गोळा करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने दाबायचं नाही जास्त, असं हलक्या हाताने करायचं आहे. हे बघा, परत दुसरा दाखवते. असं सगळं बंद केलं की असं हातावर थोडंसं दाबायचं आणि लगेच गोल करायचं, हलक्या हाताने, जोर नाही द्यायचा अजिबात. अशा पद्धतीने मी हे राहिलेले सगळे गोळे तयार करून घेते. तर हे बघा, सगळे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. तर माझ्या ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या लहान झाल्या होत्या, म्हणून मी ती वाटी बदलली आणि परत दुसरी वाटी घेतली होती. तर तुम्ही सुद्धा जसा गोळा आहे तशा पुऱ्या बनवा. तर इथे गॅसवर मी हे बघा आप्पे पात्र ठेवलेलं आहे. तर आता गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे. इथे जास्त तेलाची गरज नाही आपल्याला. आणि खालची साईड जी आहे ती आधी आपल्याला खाली ठेवायची आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवूनच आपल्याला रंग बदलूपर्यंत हे परतून घ्यायचे आहेत. तर 1-2 मिनिटं आपण असंच ठेवूया, म्हणजे खालची बाजू चांगली भाजली जाईल. याच्यावर झाकण वगैरे अजिबात ठेवायची गरज नाहीये. तर हे बघा, 1 मिनिटभर झालेला आहे आणि आपण आता पलटी करून घेऊया. आता खालची बाजू सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे.
सगळे पलटी करून घेते मी आता अशा पद्धतीने. असे चांगले रंग बदलूपर्यंत भाजून घेतले की खायला सुद्धा ते वरून कुरकुरीत लागणार आहेत. तर परत आपण थोडंसं तेल घालूया आणि परत आपण 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊया. तर हे बघा, खालची बाजू सुद्धा आता एकदम व्यवस्थित भाजली आहे. हे बघा, सगळ्या बाजू एकसारख्या भाजल्या. तर आपण आता गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. बघा, आपण तेल थोडंसं घातलं तरी सुद्धा ते तेल खाली तसंच राहिलेलं आहे. याला जास्त तेल सुद्धा शोषून नाही घेतलेलं, हे बघू शकता तुम्ही. तर मस्त आपला हा टेस्टी नाश्ता तयार आहे. हे बघा, सुवास पण छान आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.